बांधवांनो, आपल्या लागवड केलेल्या ऊसामध्ये आता ही MS 10001 variety आहे. आता हा पोंगा काढून घ्या बरं. अशा पद्धतीनं पोंगेमर दिसत आहे. काय बघा त्याच्यात.
आळी.
कुठं आहे?
नाही नाही, आळी नाही.
नाही का आळी? ठीक आहे.
नाही.
आता काय करा, ही पोंगा काढला का, ह्याला हासाडी घेऊन हे काढा. थांबा थांबा थांबा.
आळी आहे मध्ये.
कुठं आहे आळी?
काय?
आहे का आळी?
नाही नाही, आळी नाही.
मग आता हो का, ह्याच्यात काढला का? हे कुठे गेलं? उपसून काढलेलं कोणतं आहे? हे काढा. ह्याचे हे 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 एक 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 सिंगल काढा, व्यवस्थित काढा. असं आतमध्ये आळी असते.
आळी तर आहेच.
बघितली का? लहान असते का मोठी असते?
लहान असती.
केवढी लहान असते?
हो का, हाय आळीमध्ये.
हां हां, ओके, असंच राहू द्या. तर शेतकरी बांधवांनो बघा, ही जी आहे ही लवकर येणारी खोडकीड आहे आणि आता आपल्या इकडं बऱ्यापैकी ह्याचा प्रादुर्भाव जो आहे तो आढळतोय. तर हिच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण जर बेसल डोस टाकणार असाल, खत जर आपण ऊसाला टाकणार असाल अशा पद्धतीनं रोप लागवड झाल्याच्यानंतर किंवा ऊस लागवड झाल्याच्यानंतर, तर त्या खतासोबत जे काही असेल तुमचं, म्हणजे काही DAP टाकतात किंवा काही 9-24-24 टाकतात किंवा 10-26-26 टाकतात, ह्या खतासोबत आपण किमान एकरी <clears throat> 5 ते 6 किलो जे आहे ते फर्टेरा जे आहे ते आपण टाकावं. किंवा ते नसेल करायचं तर सरळ सरळ 15 लिटरच्या पंपामध्ये आपण क्लोरॅन्ट्रिप्रोल हा घटक असलेलं, म्हणजे आपण कोराजन या नावानं ते प्रसिद्ध आहे, तर ते सुद्धा आपण फवारणी करू शकतो. पण एक 15 लिटरच्या पंपामध्ये आपण 10 मिलीपर्यंत हे घ्यावं आणि याची व्यवस्थित फवारणी करावी. किंवा हे करायचं नसेल, फवारणीला माणसं भेटत नसतील, तर सरळ सरळ याच्यामध्ये आपण आपल्या ड्रीप वॉटर जे आहे ते किमान 100 मिली जे आहे ते आपण कोराजन जर 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून ते जर ड्रीप वॉटर सोडलं तरीसुद्धा ह्या किडीचा जो आहे तो बंदोबस्त होईल. तर ह्या पद्धतीनं आपण नियोजन करणं गरजेचं आहे. कारण की बघा आता इथं बऱ्यापैकी पोंगेमर, आता इथं हा सुद्धा जो आहे तो पोंगा मेलेला जो काही दिसतोय, तर ही ह्या आळीचाच प्रादुर्भाव झालेला आहे. इथं सुद्धा हा पोंगा मेलेला आहे, म्हणजे इथं हा सुद्धा पोंगा मेलेला आहे. म्हणजे आर्थिक नुकसान पातळी जी काय आपण म्हणतोय तर त्याच्यावर जे आहे ते इथं हे झालेलं आहे. त्याच्यामुळं आपण दक्ष राहून जे आहे ते अर्जंटमध्ये जे आहे ते इथं फवारणी जी आहे ते उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुम्ही काय फवारणी केला का नाही ह्याच्या आधी?
आळवणी केली.
कशाची आळवणी केली?
कीटकनाशक 19 19.
कोणतं कीटकनाशक कोणतं होतं?
19 19 बुरशीनाशक.
हां.
आणि ती टाटा प्रोडक्ट एक होतं.
नाही नाही, कीटकनाशक कोणतं होतं?
हो, टाटा प्रोडक्टच होतं.
असं आहे, नाव माहिती आहे काही?
नाव असेल माझ्याकडे.
बघा बरं. तर ही जी आळी आहे तर हे आपल्या ऊस पिकाचं नुकसान करत आहे, त्याच्यामुळं काळजी घेऊन थोडंसं दक्ष.
ट्रायसेल.
ट्रायसेल, ओके. ट्रायसेल म्हणजे तुमचं त्याच्यामध्ये हे असणार आहे.
तर ह्यांनी जे मारलं हे क्लोरोपायरिफॉस आहे, आळवणी केली ट्रायसेलची, म्हणजे क्लोरोपायरिफॉस 50 टक्क्यातलं, तरी त्याचे रिझल्ट नाही भेटले. त्याचं प्रमुख कारण शेतकरी बांधवांनो, एक प्रकारचं ते गॅस पॉयझन आहे किंवा कॉन्टॅक्ट कीटकनाशक आहे. तर ते आंतरप्रवाही नसल्यामुळं आणखीन इथं जे आहे ते बऱ्यापैकी प्रादुर्भाव आपल्याला दिसतोय. त्याच्यामुळं आंतरप्रवाही असलेला आपण क्लोरॅन्ट्रिपोल किंवा अमाइड गटातले जे काही कीटकनाशक आहे ते आपण घेणं गरजेचं आहे आणि ही जी काही पोंगीमर व्हायलेली आहे तर ते थांबवणं आपल्याला गरजेचं आहे.